15 रुपये का.
हाँ, दूसरा 10 रुपये है.
दूसरा
अरे वाह, वजन भी है.
जाड आहे.
हा 12 रुपये बोलते.
अरे.
हाय, हॅलो आणि नमस्कार मंडळी, तुमचं खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज मी आणि माझी नणंद चालली आहे हळदी कुंकू वाण आणण्यासाठी आणि सर्वात स्वस्त मार्केटमध्ये. एवढं मार्केट फिरायचं म्हणजे एनर्जी पाहिजे आणि ती एनर्जी वडापावच्या स्वरूपात कन्झ्युम करून आम्ही ट्रेन पकडली आणि ट्रेनमधून आम्ही निघालो भाईंदरच्या साईडला. भाईंदर स्टेशनला उतरल्यावर आपल्याला शेवटच्या ब्रिजवर चढून तो उतरल्यानंतर आपल्याला नायगाव साईडला जायचं आहे आणि इथे रिक्षा अवेलेबल असतात. शेअरिंग रिक्षा तुम्ही पकडू शकता. रिक्षावाल्याला फक्त नवघर रोड सुजाता शॉपिंग सेंटर एवढंच सांगायचं आहे आणि 2 मिनिटात तुम्ही तिथे पोचून जाल. तुम्ही वॉकिंगसुद्धा जाऊ शकता. वॉकिंग डिस्टन्स 7 to 8 मिनिट्सचा आहे, पण आम्ही प्रिफर केलं ऑटो पकडणं. आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला चांगली चांगली दुकानं मिळतील तुम्हाला. या रस्त्यावरच तुम्हाला तांबा पितळच्या वस्तू, पूजेची सामानाची होलसेल दुकानंसुद्धा मिळतील. आणि या समोरच आपला आहे सुजाता शॉपिंग सेंटर, जे स्टीलचं होलसेल मार्केट आहे. ऑटोमधून उतरून आम्ही आद्येश्वर मेटल समोरच असलेल्या सुजाता शॉपिंग सेंटरच्या गेट जवळपर्यंत पोचलो आणि गेटमध्येच घुसताच आम्हाला पहिल्याच दुकानात बघा काय दिसलं, अशा मोठ्या मोठ्या लोखंडी कढया आणि सर्व ॲल्युमिनियमची टोपं. तुम्हाला एका भांड्याचा सेट घ्यायचा असेल एखाद्या किंवा कढई घ्यायची असेल तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. त्याच बाजूला बघा रवी होत्या, जे आपण डाळ घुसळण्यासाठी वापरतो, स्मॅशर होती, लाकडी चमचे होते आणि बरंच काही होतं या दुकानात. हे जे चमचे, स्मॅशर वगैरे आहे ना, ते तुम्हाला होलसेल खरेदी करावं लागेल, तुम्हाला क्वांटिटीमध्ये बल्कमध्ये खरेदी करावं लागेल. ह्याच्या समोरच बघा एक किटलीचं दुकान होतं, सर्व आपल्या ज्या किटल्या असतात ते होतं. आणि ह्याच्या बाजूलाच एक रामदेव एंटरप्राइजेस म्हणून दुकान होतं, त्याच्यात तुम्हाला गॅस स्टोव, शेगडी, शेगडी बर्नर्स, मिक्सर्स आणि भांड्याची जी जाळी असते स्टीलची किंवा ट्रॉली ही सर्व अवेलेबल होती. आणि आम्ही ज्या दुकानात शिरलो होतो ना, त्या दुकानात आम्ही कढई घेण्यासाठी शिरलो होतो आणि आम्ही ह्या कढईचा भाव पण बघितला आणि वजनसुद्धा मोजून बघितलं. 1 किलोच्या वर ही कढई होती आणि ह्याची जी लेंथ होती ती 22 सेंटीमीटर होती आणि जी दुसरी कढई दाखवली तिची लेंथ 20 सेंटीमीटर होती. इथल्या ज्या वस्तू असतात स्टीलच्या मोठ्या, त्या वजनी भावावर असतात, म्हणजे वजनाचा 1 किलोचा जो स्टीलचा भाव असेल त्या भावावर नुसार ह्या कढई किंवा ज्या वस्तू असतात त्या अवेलेबल असतात. आता ही फक्त स्टीलची कढईसुद्धा आम्ही पाहिली आणि ही 300 रुपयाच्या आसपास होती. आणि जी ट्रायप्लाय कढई आम्ही जी पाहिली होती 22 सेंटीमीटर, ती 600च्या आसपास होती. इथे स्टीलच्या बऱ्याच मोठ्या छोट्या सर्व वस्तू अवेलेबल आहेत. वाण सामानासाठी जे लागणारे वाटी, प्लेट्स वगैरे असतील तेही अवेलेबल आहेत आणि त्याच्या भावसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, हे असे वाटगेसुद्धा अवेलेबल होते, ट्रेसुद्धा अवेलेबल आहेत. आणि जी आपण जेवणासाठी जी डिश वापरतो किंवा आपली थाळी असते तीसुद्धा अवेलेबल आहे. ही बघा, ही थोडीशी छोटी ट्रेसारखी अवेलेबल होती, जी सर्विंग प्लेट म्हणतात ती अवेलेबल होती. आणि ह्या ज्या वाट्या असतात त्याचे मी पण भाव तुम्हाला सांगणार आहे दुकानदाराकडूनच. आणि इथे लाकडी पोळपाटसुद्धा उपलब्ध होते. तसेच वेगवेगळ्या स्टाईलचे उलथनं, वेगवेगळ्या प्रकारचे झारे, भातासाठी वापरणारा भाता आणि वरणासाठी वापरणारा डाव हे सर्व उपलब्ध होते. लहान मोठे निरनिराळ्या प्रकारचे डब्बेसुद्धा उपलब्ध होते. भैया, आपके दुकान का नाम बताओ.
श्री खेतलाई metal.
Shri Khetlai metal, shop number 18, Sujata shopping centre, Navghar road, Bhayandar east असा या दुकानाचा ॲड्रेस आहे. कितने का है?
65 का.
हाँ.
केला का पत्ता आएगा 65 का ये भी.
ठीक है, ये 60 रुपये.
55, 35, 35.
35 रुपया. और ये डब्बा?
45, 45, 45. इससे बड़ा देखो.
हाँ, छोटा है वो तो.
ये 15 रुपये का है.
हाँ. दूसरा?
दूसरा
10 रुपया है. अरे वाह, वजन भी है.
झाड़ है.
ये कितने में?
20, 20.
20 में.
ये पण 20.
हे पण 20. ये 20 रुपये है क्या?
बोलो, क्या होगा?
ये?
15.
बघा तर मंडळी, यावर्षीच्या हळदी कुंकवासाठी वाण सामान देण्यासाठी जर तुम्हाला कुठे यायचं असेल तर भाईंदर ईस्टला सुजाता शॉपिंग सेंटरमध्ये नक्की व्हिजिट करा. इथे छोटे मोठे सगळी अवेलेबल असतात वस्तू. हे बघा, हे अशा प्रकारचे भातेसुद्धा अवेलेबल होते क्वांटिटीमध्ये आणि असे वरणाचे डावसुद्धा अवेलेबल होते. तुम्ही क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. रिझनेबल रेटमध्ये अवेलेबल आहेत इकडे.
कधी कधी?
हा 12 रुपये बोलतोय. अगदी 10 रुपयापासून स्टार्टिंग होते इकडच्या वस्तूंची. अगदी 10 रुपयामध्ये तुम्हाला छोटी वाटीपासून ते ग्लासपर्यंत मिळू शकतात आणि सर्व वस्तू अवेलेबल आहेत. मी तुम्हाला कढईसुद्धा दाखवली, मोठे मोठे टोपंसुद्धा अवेलेबल आहेत इथे. वेगवेगळ्या प्रकारचे वाटगे आणि वाट्यासुद्धा अवेलेबल आहेत. बघा, ही वाटी भरपूर ट्रेंडमध्ये आहे आजकाल आणि ही वजनसुद्धा आहे, हेवीसुद्धा आहे आणि ही तुम्हाला 15 ते 20 रुपयांमध्ये इथे मिळून जाईल. बघा, हे असे पोळीपाट आणि कढया आणि डब्बेसुद्धा अवेलेबल आहेत. म्हणजेच या हळदी कुंकाला जर तुम्हाला लहानात लहान वस्तू, स्वस्तात स्वस्त वस्तू जर घ्यायची असेल तर तुम्ही या दुकानामध्ये व्हिजिट करू शकता. नाहीतर भरपूर इकडे दुकानं अवेलेबल आहेत आणि मी दुसऱ्या दुकानातले सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. पहा, हा आहे अगरबत्ती स्टँड आणि हा डझनवरच विकला जातो, कारण हा प्रोडक्ट ना पूर्ण पॅक असतो. तर हा 240 रुपये डझन होता. आणि हे आहे छोटं अगरबत्ती स्टँड आणि हे 120 रुपये डझन होतं. म्हणजे हे एक 10 रुपयाला पीस पडणार, पण ह्या एक अवेलेबल नसतो, तुम्हाला पूर्ण पॅकेटच घ्यावं लागेल. आता हे बघा, हे आहे निरांजन, छोटी निरांजनी. ही सुद्धा अवेलेबल आहे, पण तुम्हाला पूर्ण पॅकेट्स घ्यावं लागणार.
हा सुद्धा वेगळ्या स्टाईलचा अगरबत्ती स्टँड आहे आणि हा 96 रुपीज डझन होता. म्हणजे एक जो पीस पडेल तो तुम्हाला 8 रुपयाला पडेल. हे कोटिंगसुद्धा, कोटिंगचे जे कॉपर कोटिंग असतं त्याचेसुद्धा हे अगरबत्ती स्टँड अवेलेबल आहेत इथे. पहिले आपण छोट्या निरांजनी पाहिल्या होत्या, या थोड्या मोठ्या निरांजनी आहेत साईजने आणि हे पूर्ण पॅकेटच तुम्हाला घ्यावं लागेल.
या दुकान
दुकानाचं नाव देखील आपण जाणून घेऊया यांच्याकडूनच.
दुकान का नाम क्या है भैया?
दुर्गा Durga steel.
Durga steel.
Durga steel या दुकानाचं नाव होतं आणि ह्यात सर्व कटलरी सामान होतं, म्हणजे तुम्हाला लागणाऱ्या सुऱ्या किंवा कैची असेल हे सर्व उपलब्ध होतं या दुकानात. आणि त्याचबरोबर हॉटस्पॉट, टिफिन डब्बे, केर भरण्याची स्टीलची सुपडी, चहा गाळणी, कुकरमध्ये ठेवण्याची स्टँड किंवा जाळी, वेगवेगळ्या प्रकारचे व्हेजिटेबल स्लायसर्स आणि चॉपिंग पॅडसुद्धा अवेलेबल होते इकडे. हे लाकडी चॉपिंग पॅड अवेलेबल्स होते. तर मी ह्याची किंमत त्यांना विचारली. ह्या लाकडी चॉपिंग पॅडची किंमत होती 150 रुपये, जे बाहेर तुम्हाला 250 रुपयापर्यंत मिळून जाईल. हेच तुम्हाला इथे होलसेलमध्ये 150 रुपयाला मिळेल. आणि बघा, ही माझ्या नंदेला खिसणीसुद्धा आवडली होती. बाकीच्या प्रोडक्टची प्राईससुद्धा आपण जाणून घेऊया दुकानदाराकडून.
ये कैसा?
कौन सा? 5 नंबर। 5 नंबर का है ना, ये गिरेगा आपको 70 रुपये का। पंचा ये 55, 55 रुपये का।
ये 55.
हाँ,
ये नॉन स्टिक है इसके लिए.
इससे थोड़ा बड़ा मिलेगा क्या?
मिल जाएगा।
हे कितीला?
हे 55 आणि हे 70. ये कैसा पड़ेगा?
80 रुपये का।
इसमें क्वांटिटी लेंगे तो कम नहीं करेंगे क्या?
क्वांटिटी क्या आप बता रहा हूँ आपको, क्वांटिटी के लिए तो बता रहा हूँ, एक दो पीस कम भी।
15 रुपये का एक. और ये मोदक?
कौन सा? ये मुदाल है
ये मोदक
मोदक है ना, ये 10 रुपये का।
10 रुपये एक. बड़ा 10 रुपये और छोटा?
छोटा 8 रुपये का आता है,
छोटा 8 रुपये.
बघा, तर त्या दुकानदाराने आपल्याला बऱ्याचशा प्रोडक्टचे प्राईस सांगितली होती. आता बघा, हे जे हळदी कुंकवाचे जे छोटे होते ते 10 रुपयाला होते आणि जे मोठे होते पहिले आपण बघितलं ते 15 रुपयाला होते. आणि हे जे पिलर आहेत, बटाटा पिलर, हे आहेत ते 22 रुपये एक पिलर होता. चांगला क्वालिटीमध्ये होता हा, तुटणार नाही हा. आणि जे बाकीचे प्रोडक्ट होते ते आपण मगाशी बघितले होते त्याचे रेट. आता इकडे बघा, हा टिफिन डब्बा अवेलेबल आहे. स्टीलचे जो डब्बा आहे त्याला वरती प्लास्टिकचं झाकण आहे आणि हा डब्बा 80 रुपीजला होता, 80 रुपये. आणि लायटरसुद्धा अवेलेबल होते. आता आपण तिसऱ्या दुकानात गेले आहोत. तिसऱ्या दुकानात ना आपण बघितलं तर हे फ्राय पॅनचं दुकान होतं. फ्राईंग पॅन जे नॉनस्टिक पॅन असतात, कढईसुद्धा इथे अवेलेबल होती. आणि इथेसुद्धा आम्ही ह्याचा भाव काढला तर इथे त्या कम्पॅरिझनने थोडं कमी होता. आणि वेगवेगळ्या दुकानात वेगवेगळे भाव अवेलेबल असतात. तुम्हाला थोडंसं बार्गेनिंग करावं लागेल ह्यांच्याशी. तर मंडळी, आता हळदी कुंकाचे समारंभ सुरू होणार आहेत आणि तुम्हाला हळदी कुंकाचे वाण जर विकत घ्यायचे असतील तर इथे भाईंदर ईस्टला नक्की व्हिजिट करा. तर ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी केलेली शॉपिंग तुम्हाला दाखवणार आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.